नाथाभाऊच्या घरात रक्षक आहे मग रोहिणी येत आहे नाथाभाऊ घराण्यासाठी राबवता असा आक्षेप नेहमी माझ्यावर त्यांनी केला बरं झालं आता एक चार दिवसापासून त्याचे थोबाडे बंद होऊन गेले <laughs> सावकरे साहेबांकडे तर त्यांच्या पत्नी आल्या तिकीट कुणाला सावकरे साहेबांच्या बायक ते मंत्री आहेत तिकडे मंत्र्याच्या बायकोलाय जामनेरला जा गिरीश भाऊ मंत्री आहे पंधरा वर्ष झाले आणि मला म्हणतात तुमच्या घरामधून घेवता कुटुंबात ठेवता तुमच्याकडे राहता हे राहता तुमच्या घरातले तुम घराणे सही आहे माता हे कोणती सही लागली <laughs> आमच्या साधनात ना तुम्ही त्या ठिकाणी जोडून आणलं घराडशाही आहे की नाही मग पुढे गेले चाळीस वेळेला मंगेश चव्हाण त्यांनी त्यांच्या पत्नीला तिकीट दिलं मग मी घरांना त्याच्या नंतर आलो आपण किशोरप्पाकडे पाचोऱ्याला त्याही ठिकाणी त्यांनी त्यांच्याच बायकोला तिकीट दिलं मग तुम्ही सर्वांनी माझी सिंगल केली इतके दिवस मी तर खरं म्हणजे चाळीस पन्नास वर्षाची माझी मेहनत आहे माझी तपश्चर्या तर तुम्ही जे घडले ते माझ्यामुळे घडले असं इच्छा माझ्यावर टीका करत होताना घडण्याचे आरोप करताना आता कुठे गेले तुम्ही महाभारतामध्ये ना नाही काय मला केव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म कर्णाला म्हणतात ना त्याचं ताप हिने अदिती आहे अत्याचार आहे हे आहे ते आहे त्यावेळेस त्याला आठवण देतात तर तेव्हा कुठे ते गेला आता राजा स्वतः तुझा सर्व आता नाथावला म्हणत होते मग आता कशाला गेलाय मग नाथाबल म्हणजे दुसरे कार्यकर्ते मग आता दुसरे कार्यकर्ते का किती कार्यकर्ते लाईन मध्ये होते पिंटू कोठात आणखी प्रमोद नेमाडे अजय बवळे पुरुषोत्तम म्हणजे चारी जर लागते ती कोणी येऊ नये यश झालं बरं झालं यश झालं त्यामुळे गायत्री तरी पुढे आली <laughs> असं होत नस की आमच्या घरामध्ये एस टी झाला म्हणजे आमची बायको होईल तुमच्या घरातलं सामान्य कुटुंबामधली एक चांगल्या शिक्षित अशा स्वरूपाची महिला गायत्री बंगाळे गौर या ठिकाणी त्याच्या आता भाषण आहे केलं की नाही तिथं महिला मागे भाषणात पुढे येते डेरिंग असते डेअरिंग आहे या भुसावळ नगरपालिकेचा कार्यभार उत्तम रीतीनं ते चालवू शकेल